तांबव्याचा विष्णू बाळा, एका गावाचा बंडखोर नायक. पार्श्वभूमी: कोयना नदीच्या तीरावरचं शांत गाव. सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यात तांबवे नावाचं एक सुंदर पण शूर गाव आहे. कोयना नदीच्या पाण्याने वेढलेलं, हिरव्या डोंगरांच्या कुशीतलं हे गाव पूर्वीपासून शेतकीप्रधान आणि स्वाभिमानी लोकांचं होतं. स्वातंत्र्य लढ्यात या गावाने मोठं योगदान दिलं होतं, म्हणूनच लोक त्याला स्वातंत्र्य सैनिकांचं पंढरपूर म्हणत. पण या शांत गावात हळूहळू एक भाऊबंदकीचा वाद, मालमत्तेचे तंटे आणि प्रतिष्ठेचा संघर्ष उभा राहिला आणि त्यातूनच जन्म झाला एका बंडखोर नायकाचा, विष्णू बाळा पाटील. विष्णू बाळा आणि अण्णाबाळा, दोन भावांचा संघर्ष. विष्णूबाळा पाटील यांचे वडील शेती करणारे सरळसोट माणूस होते. त्यांचा मोठा भाऊ अण्णाबाळा पाटील शिक्षित, राजकारणात रस असलेला आणि गावाच्या विकासासाठी काम करणारा होता. अण्णाबाळा गावाचा सरपंच होता. त्याने सहकारी सोसायटी, शाळा आणि विकासाच्या योजना सुरू केल्या. पण गावातील काही लोकांना अण्णाबाळाची प्रगती जाचक वाटू लागली. तंटे वाढले, कटकारस्थानं झाली आणि अखेरीस एक दिवस अण्णाबाळा यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. एकोणीसशे बावन्नच्या सुमारास संध्याकाळी अण्णाबाळा पानवठ्याकडे गेले असताना काही लोकांनी त्यांच्या पायांवर वार केले. त्यांचा पाय मोडला आणि ते जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल झाले. या हल्ल्यामुळे गावात संताप पसरला. विष्णूबाळा यांना हे अन्याय सहन झालं नाही. त्यांनी आरोपींवर खटला दाखल केला, पण न्यायालयाने पुराव्याअभावी त्या आरोपींना निर्दोष सोडलं. विष्णूबाळांच्या मनात तेव्हाच बदला घेण्याची ज्वाला पेटली. त्यांना वाटलं, जेव्हा कायदा न्याय देत नाही तेव्हा न्याय स्वतः घ्यावा लागतो. सुडाची सुरुवात, तांबव्याचा भीतीचा काळ. एकामागोमाग एक विष्णूबाळा यांनी चार खून केले असे स्थानिक कथन आहे. त्यांचे लक्ष होते ज्यांनी त्यांच्या भावावर हल्ला केला किंवा त्या कटात सहभागी झाले होते. लोककथेनुसार विष्णूबाळा हे चतुर, धाडसी आणि गावातल्या प्रत्येक वाटेचे ज्ञान असलेले माणूस होते. पोलिसांनी अनेकदा तांबवे गावात शोध मोहीम राबवली, पण तो प्रत्येक वेळी सुटला. एकदा तर पोलीस त्यांच्या घरात आले असताना त्यांचा एक मित्र त्यांना स्वतःच्या पत्नीच्या बाजूला झोपवलं आणि पोलिसांना फसवलं. अशी होती त्या काळची भीती आणि निष्ठा दोन्ही. पोलीस शोध आणि फरारी जीवन. सरकारने विष्णूबाळाच्या अटकेसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस जाहीर केलं. गावात सतत पोलिसांची नजर होती, पण लोकांनी त्याला कधीच फितूर केलं नाही. त्याचं जीवन पळत, लपवत आणि अन्यायाविरुद्ध उभं राहिलेलं असं झालं. तो एका अर्थाने जनतेचा बंडखोर झाला, काहींना गुन्हेगार तर काहींना नायक.
शरणागती, यशवंतराव चव्हाणांचा हस्तक्षेप. त्या काळात महाराष्ट्राचे मोठे नेते यशवंतराव चव्हाण यांच्याशी विष्णुबाळाचा संपर्क झाला. त्याने विष्णुबाळाला सांगितलं, तू शरण ये, न्याय मिळेल, शिक्षा कमी होईल. यशवंतराव चव्हाणांच्या शब्दाला मान देऊन विष्णुबाळा स्वतःहून पोलिसांना शरण आले. पण पुढचं भविष्य त्यांच्या बाजूने नव्हतं. न्यायालय आणि शिक्षा. न्यायालयात खटला चालला. सरकारने त्यांच्यावर चार खुनांचे आरोप सिद्ध केले. शेवटी विष्णुबाळा यांना फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली. लोकांनी हा निर्णय ऐकून मिश्र प्रतिक्रिया दिल्या. काहींना वाटलं न्याय झाला, तर काहींना वाटलं एक शूर माणूस अन्यायाने गेला. लोकस्मृतीतले विष्णुबाळा. आजही तांबवे गावात विष्णुबाळा हे नाव लोक आदराने आणि थोड्याशा भीतीने घेतात. तो गुन्हेगार नव्हे, तर अन्यायाविरुद्ध उभा राहिलेला शेतकरी पुत्र म्हणून ओळखला जातो. चित्रपट तांबव्याचा विष्णुबाळा दोन हजार एक. या सत्यकथेवर आधारित चित्रपट दोन हजार एक साली प्रदर्शित झाला होता. त्यात विष्णुबाळाची भूमिका अभिनेता राजू जाधव यांनी साकारली होती, तर दिग्दर्शक होते राजेश भोसले. चित्रपटात बदला, भाऊबंधकी, प्रेम आणि ग्रामीण भावविश्वाची झलक दिसते. हा चित्रपट एवढा लोकप्रिय झाला की दोन हजार पंचवीसमध्ये त्याची नवीन आवृत्ती चार भाषांमध्ये पुन्हा बनवली जात आहे. निष्कर्ष: विष्णुबाळा पाटील हे नाव आजही भीती, सन्मान आणि बंडखोरीचं प्रतीक आहे. तो काळ अन्याय, सत्तेचा दुरुपयोग आणि समाजातील विषमतेने भरलेला होता. त्यात विष्णुबाळा उभा राहिला, कायद्याने न मिळालेला न्याय स्वतःच्या मार्गाने मिळवणारा माणूस म्हणून. कथा आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.